नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात? मजेत आहात ना? ज्ञानेश्वर विद्या मंदिरामध्ये माझ्या सर्व लहान मोठ्या विद्यार्थी मित्र मैत्रिणींचं स्वागत आहे. आज मी माझ्या विद्यार्थी मित्रांसाठी एक नवीन विषय, तो विषय आहे माझे आवडते पुस्तक श्यामची आई. तर मी माझं आवडतं पुस्तक आहे श्यामची आई. तर या पुस्तकाविषयी तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर ही माहिती लक्षपूर्वक ऐका आणि हा निबंध माहिती तुम्हाला आवडली तर माहिती निबंधाला जास्तीत जास्त शेअर करा, तसेच चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. चला पाहूयात माझं आवडतं पुस्तक श्यामची आई. मुळात वाचता येणे ही बाबच लाख मोलाची. आठे असंख्य पुस्तकातून बहुमूल ज्ञानाचा आणि आनंदाचा साठा आपल्या सर्वांसाठीच खुला आहे. वाचनामुळे मनुष्य सुसंस्कृत होतो, त्याची ज्ञानकक्षा रुंदावते, त्याच्या विचार प्रक्रियेला चालना मिळते. वाचन माणसाला मोठे करतो व त्याचे मन विशाल करतो. वाचनातून जिज्ञासा जागते आणि सृजनशीलता भरून येते. मला सर्वात जास्त सत्य घटनावर आधारित पुस्तके वाचायला आवडतात. मी आतापर्यंत वाचलेल्या पुस्तकांपैकी मला सर्वात जास्त आवडलेले पुस्तक म्हणजे श्यामची आई. श्यामची आई हे पुस्तक पांडुरंग सदाशिव साने म्हणजेच आपले साने गुरुजींनी लिहिले आहे. हे पुस्तक त्यांनी नाशिकच्या तुरुंगात असताना 9 फेब्रुवारी 1933 रोजी लिहिण्यास सुरुवात केली व 93 फेब्रुवारी 1933 रोजीपर्यंत अवघ्या 5 रात्रीत लिहून संपविले. श्याम हे त्यांच्या आईने ठेवलेले लाडके नाव होय. जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाला उधारी. पहा, जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाला उधारी. श्यामची आई या पुस्तकातून मातृप्रेमाची गाथा गाणारे साने गुरुजी जणू काही मात्र आपल्याला संवाद साधत आहेत असं वाटतं. श्यामची आई या पुस्तकामध्ये वर्णन केलेलं कोकणातील वातावरण, तिथली माणसं, श्यामचं घर याचे चित्र जणू काही डोळ्यासमोर उभं राहतं. या पुस्तकातली एक एक गोष्ट वाचताना अक्षरशः डोळ्यांमध्ये पाणी येतं. घरची गरिबी, आजारपण, कष्ट इतकं सगळं असतानाही श्यामच्या आईने छोट्या छोट्या कृतीतून श्यामवर चांगले संस्कार केले. तेज स्पर्शाने दूर होई अंधार, जैसा मुळाचा वृक्षास असे आधार, शिल्पास अकारी जैसा शिल्पकार, मना घडली संस्कार. पहा, तेज स्पर्शाने दूर होई अंधार, जैसा मुळाचा वृक्षास असे आधार, शिल्पास अकारी जैसा शिल्पकार, मना घडली संस्कार.
श्यामची आई कशी होती? तिचा स्वाभिमान, मायाळूपणा, बिनधास्तपणा, प्रसंगी कठोरपणा आपल्याला या पुस्तकातून येतो. साने गुरुजींनी त्यांच्या आयुष्यात घडलेले काही प्रसंग या पुस्तकामध्ये वर्णन केले आहे व त्या प्रत्येक प्रसंगातून त्यांच्या आईने त्याला कसे घडविले, कशी शिकवण दिली तेही त्यांनी या पुस्तकांमध्ये मांडलेले आहे. एकदा लहानपणी आंघोळ केल्यानंतर पायाच्या तळव्यांना घाण लागू नये म्हणून श्यामने आईला लुगड्याचा पदर पसरण्यास सांगितले. तेव्हा आई त्याचे ओले तळवे पुसीत म्हणाली, बाळा, जसं पाण्याला घाण लागू नये म्हणून पायाला घाण लागू नये म्हणून जपतोस, तसेच मनाला घाण लागू नये म्हणून जपो. किती मोठं तत्वज्ञान श्याम बरोबरच आपल्यालाही या वाक्यातून मिळत आहे. एकदा श्यामने त्याच्या मित्रांकडून रामरक्षा वाचण्यासाठी घेतली व ती पाठही केली. तेव्हा आई असं म्हणाली की बाळा, असंच का करत राहा, पण आपल्याला काही येतंय म्हणून दुसऱ्याला कधीच कमी लेखू नये, सर्वांशी प्रेमाने वागावे. ही शिकवण तो आयुष्यभर विसरला नाही. एकदा आईने फुले आणायला सांगितले होते, तेव्हा श्यामने कळ्या देखील खुडून आणले होते. तेव्हा आई श्यामच्या जवळ येत म्हणाले, बाळा, फुले ही सर्वांसाठी असतात, देवपूजेसाठी सर्वजण फुले वाहतात, तेव्हा सारी फुले आपणासाठी घेऊन येणे बरे नव्हे. तू फक्त स्वतःचाच विचार केला. अरे, देव सर्वांचाच आहे. फुलांच्या आधी कळ्या तोडणं हे वाईटच. कळ्यांना झाडावरच फुलू द्यावे, डोळे उघडे ठेवून हसू द्यावे. आयुष्यभर पुरवणारी, वाटूनही उरणारी, संस्काराची शिदोरी कधीही न संपणारी. पहा, आयुष्यभर पुरवणारी, वाटूनही उरणारी, संस्काराची शिदोरी कधीही न संपणारी. श्यामच्या आईची इतकी साधी बोलणी, पण त्यात किती खोल अर्थ भरला आहे ना. श्यामला पाण्यात पोहण्याची खूप भीती वाटत असत, त्यामुळे तो घरात लपवून बसला होता. तेव्हा त्याच्या आईने त्याला काठीने बाहेर काढून पोहायला पाठविले. अशा प्रकारे श्यामच्या आईने रागवत देखील श्यामवर चांगले संस्कार केले. एकदा आश्रमातील मित्रांनी त्यांना विचारले होते, गुरुजी, तुमच्या जीवनात हा कस्तुरीचा सुगंध कोठून आला? तुमच्यामध्ये ही सेवावृत्ती, निस्पृहता कशी निर्माण झाली? त्यावेळी गुरुजी अश्रुपूर्ण नेत्रांनी म्हणाले, गड्यांनो, हे सारे माझ्या आईचे देणे आहे बरे. आई माझा गुरु, आई माझा कल्पतरू. आईचे प्रेम आकाशाहूनही मोठे आहे, आई सागराहूनही खोल आहे. पहा, आई माझा गुरु, आई माझा कल्पतरू, आईचे प्रेम आकाशाहूनही मोठे आहे, आई सागराहूनही खोल आहे.
प्रेमळ बोलावयास तिनेच मला शिकविले. केवळ मनुष्यावरच नव्हे तर गाई गुरांवर, झाडा झुडपांवर, फुला पाखरांवर प्रेम करावयास तिनेच शिकविले. माझ्या आईनेच माझ्या जीवनात अत्तर ओतले सारे. तिच्या त्या थोर माऊलीचे देशप्रेम व मानवतेचा केवढा अतुल्य विचार श्यामच्या आईने दिला होता. साने गुरुजींवर झालेले एक एक चांगले संस्कार, त्यातूनच त्यांनी आपल्याला एक संदेश दिला आहे, तो म्हणजे खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे, जगाला प्रेम अर्पावे, कुणाना व्यर्थ शिनवावे, कुणाना व्यर्थ हिनवावे, समस्ता बंधू मानावे, जगाला प्रेम अर्पावे. पहा, खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे, जगाला प्रेम अर्पावे, कुणाला व्यर्थ शिनवावे, कुणाना व्यर्थ हिनवावे, समस्ता बंधू मानावे, जगाला प्रेम अर्पावे. नवे चैतन्य आणि सामर्थ्य निर्माण करण्याची शक्ती साने गुरुजींच्या आईच्या या संस्कारात आहे. असे पुढच्या अनेक पिढ्यांचे जीवन विशुद्ध व विशाल बनण्याचे विलक्षण संजीवनी श्यामच्या आईमध्ये आहे. लहान मुलीसाठी श्यामची आई हे पुस्तक वाचून समजून घ्यायला हवे, कारण या पुस्तकामधून संकटांना तोंड कसे द्यावे, लहान मुलावरती चांगले संस्कार कसे करावे हे शिकायला मिळते व आजच्या आधुनिक काळात तर याची खूप गरज आहे असे मला वाटते. ज्ञानेश्वरी प्रमाणे श्यामची आई हे पुस्तक सुद्धा मराठी भाषेचे एक अमर भूषण आहे, यात काही शंका नाही. म्हणून हे पुस्तक मला खूप खूप आवडते. मातृप्रेमाचे महान मंगल स्तोत्र म्हणून गौरविल्या गेलेल्या या श्यामची आईला त्रिवार अभिवादन. तर अशा प्रकारे श्यामची आई हे पुस्तक मला कशामुळे आवडले हे तुम्हाला मी आजच्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती सांगितलेली आहे. तुम्हालाही हे पुस्तक वाचावंसं वाटत असेल तर तुम्ही हे पुस्तक नक्की वाचा. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत शेअर करा, चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.